आज नागपूर-अमरावती महामार्गावरील उड्डाणपुलाचं लोकार्पण करण्यात येणार आहे आणि केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्याकडून उड्डाणपुलाला काँग्रेस नेत्यांचं नाव सुद्धा दिलं जाईल. काँग्रेसचे दिवंगत नेते ज्ञानयोगी डॉक्टर श्रीकांत जिचकार यांचं नाव देण्यात येणार आहे. श्रीकांत जिचकार हे काँग्रेसचे माजी मंत्री आणि नेते होते.
काँग्रेस आणि भाजपमधील राजकीय वितुष्ट सर्वपरिचित आहे. मात्र केंद्रीय रस्ते व परिवहन मंत्री नितीन गडकरी यांनी नागपुरातील नवनिर्मित उड्डाणपुलाला काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि माजी मंत्री दिवंगत श्रीकांत जिचकार यांचं नाव दिलेलं आहे. नागपूरच्या बोले पेट्रोल पंप चौकापासून सुरू होणारा हा उड्डाणपूल आहे. नागपूरच्या बोले पेट्रोल पंप चौक ते विद्यापीठ कॅम्पस चौकापर्यंत हा 2.85 किलोमीटर लांबीचा हा नवनिर्मित उड्डाणपूल आहे. या उड्डाणपुलाचा आज संध्याकाळी केंद्रीय मंत्री नितीन गडकरी आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीमध्ये लोकार्पण होणार आहे. या अमरावती महामार्गावरील पुलामुळे या महामार्गावर होणारी वाहतूक कोंडी जी आहे त्याला मोठ्या प्रमाणात दिलासा मिळणार आहे. एकीकडे भाजप आणि काँग्रेसचं जे राजकीय वितुष्ट आहे ते सर्वपरिचित असताना या उड्डाणपुलाला केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी चक्क दिवंगत ज्ञानयोगी श्रीकांत जिचकार उड्डाणपूल असं नाव दिलेलं आहे. या उड्डाणपुलामुळे या महामार्गावर होणारी वाहतूक कोंडी याला दिलासा मिळणार आहे. त्याचबरोबर हा उड्डाणपूल आणि एक समोरचा उड्डाणपूल जो आहे तो ऑलरेडी सुरू झालेला आहे. असं असताना या उड्डाणपुलामुळे मोठी वाहतूक कोंडीपासून दिलासा मिळणार आहे. कॅमेरामन मंगेश हस्तकसह जितेंद्र शिंगाडे, Pudhari news, Nagpur.